हॅलो फ्रेंड्स, ओम साईराम, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज खूप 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 आनंदाचा दिवस आहे आणि खूप छान दिवस आहे. आज मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. माझ्या लाईफचा खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट दिवस आहे आज. तर मयंक उठला का रे? उठला तू? उठला? उठा ना ऐशी आंबड्या. इकडे एवढी सर्दी, एवढी थंडी, बापरे, पुण्यापेक्षा बी जबरदस्त थंडी आहे इकडे. तर तुमच्याकडे थंडी कशी आहे नक्कीच सांगा. तर चला मग विषय थंबनेलवर तुम्ही वाचलेलाच आहे आणि त्याच विषयावर आपला व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर हे बघा, सकाळी सकाळी आम्हाला नाश्त्याचे पॅकेट रिसीव्ह झाले, ते पण शिर्डीमध्ये. आणि ते काय म्हणतात, शिर्डी वही आते है जिने साई बाबा बुलाते. किती आमचे नशीब, या नाश्त्याच्या पॅकेटसाठी किती लोकं लाईनमध्ये उभे राहतात. आम्हाला रूम पोच भेटलं, रूम पोच जिथं आम्ही आहोत तिथं आम्हाला नाश्त्याचे पॅकेट भेटलेले. आणि खरंच शिर्डीला यायला शिर्डीला यायला काय कोणीही येतं, पण शिर्डीपर्यंत येऊन साईबाबाच्या मंदिरात जायला नशीबच लागतात आणि ते आमचे नशीब म्हणावं. तर मस्त शिर्डीमध्ये आता आम्ही उठलेलो आहे आणि आता दर्शनाला वगैरे जाणार. साईबाबाचे दर्शन झाले की मला दोन तीन कामं आहेत, ते कामं झाले की मग कोर्टात जाणार. मग कोर्टात काय होतं काय नाही, एकदा ते काम झालं का मग आपलं रिटर्न एकदम रिलॅक्स. बघू आता काय होतं. माझ्यासाठी तर आनंदाचा दिवस आहे. जर त्याने डिवोर्स दिला तर बापरे, माझं इतकं आनंदी तर कोणीच होणार नाही जगामध्ये. एवढी हॅप्पी होणार मी, ते नाही का, नाचू किती न उड्या मारू किती, माझ्या मनासारखं झालंय रो. लोक ऐकतील बाबा. चला तर या नाश्ता करायला, मी नाश्ता वगैरे करते, आंघोळ केलेली आहे, आवरते आणि मग निघू आम्ही. मयंक उठ ना भाऊ, जायचं आहे ना? हां, अगं बाई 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 बाई, याला सोडून देणार आहे मी. एक मिनिट. मयंक, तू कुठं आला? शिर्डीला आला नाही इकडे बाई? शिर्डीला आला ना?
नाही.
कुठं आला मग? हां, पुण्याला आला?
पुण्याला.
हां, तुला सोडून देऊ का इथं? का रे, राहायचंय नक्की सांग. पाय बरं इथपर्यंत आला, परत म्हणशील मला घेऊन गेली. हां, नाही राहायचं का बरं?
नाही राहायचं. मला पप्पा नाही आवडत.
का बरं नाही आवडत? ते तर लय जीव लावतो तुला. हां, नाही आवडत का?
नाही आवडत. नाही आवडत.
माझ्याजवळच राहायचंय? चला मग आवरा पटापटा, आंघोळ वगैरे करा. नाश्ता पॅकेट आणून दिलंय आपल्याला बघ.
चला उठ, गुड मॉर्निंग. आपल्याला दर्शन घ्यायला जायचं आहे साईबाबाचं. दर्शन झालं की मग जायचं. चला उठा उठा. नक्की नाही जायचं ना?
कधी उ- घरी उद्या जायचंय.
संध्याकाळी जायचं. तुला नक्की नाही जायचंय ना? प्रॉमिस, शंभर टक्के. चला मग निघा, उठा उठा उठा. गुड मॉर्निंग कर यांना, उठ. या चहा प्यायला. गुड मॉर्निंग. चपट भांग पाडलं आपलं साधं सिंपल दावा मंडळ. <laughs> तर या मग चहा प्यायला. चहा चहा प्यायला या. चहा चहा प्यायला या.
चहा.
चहा नसतं रे ते, चहा असतं, चहा.
चहा. चहा ग.
तर hello friends, good morning, Om Sairam, Shri Swami Samarth. जिथं आम्ही रूम केली होती तिथून निघलो आवरून आणि थेट आलो आम्ही इकडं साईबाबाच्या मंदिरात. तर मंदिरात जायचं होतं, तर मयंक इकडे चिडचिड करत होता की इकडे कशाला घेऊन आली तू मला, माझ्या पप्पाची हॉटेल आहे, इकडं कशाला घेऊन आली, ते चोरून घेऊन जातील मला, असं बोलत होता मयंक. त्याला म्हणलं कोण नाही नेत भाऊ, आपण आपल्या कामाला आलो आहे, आपल्याला दर्शन करायचे आहे, दर्शन झाल्यावर निघायचे. आणि मी जेव्हा घरातून निघाली पुण्यावरून तेव्हाच मी ठरवलं होतं की जर माझे दर्शन झाले कोर्टात जायच्या अगोदर तर माझा डिवोर्स शंभर टक्के होणार. तर सर्वात अगोदर इथं कसं आहे, प्रोसेस असती मंदिरात जायची. चप्पल, मोबाईल त्या सगळ्या गोष्टी एका लॉकरमध्ये जमा करायच्या असतात. मोबाईल पण न्यायला परमिशन नसते. सर्वात अगोदर मी इथं बघून आली, मोबाईल घेऊन गेली होती. त्याच्यानंतर मोबाईल वगैरे जमा केला, आम्ही तिकडून दर्शन करून आलो आणि नंतर आलो द्वारकामाईमध्ये. नंतर मोबाईल वगैरे घेतला आणि इकडची शूटिंग केली. तर मित्रांनो, हे आहे द्वारकामाई एरिया आणि इथंच साईबाबा बसायचे. साईबाबा म्हणून एक सिरियल यायची, ते सिरियल बघायचे का तुम्ही लहानपणी? मी तर बघायची बाबा, त्यामुळे मला माहिती साईबाबा इथंच बसायचे द्वारकामाईमध्ये. पण साईबाबाची समाधी मंदिर पाठीमागे आहे. तर आम्ही इथं दर्शन वगैरे घेतलं द्वारकामाईमध्ये. त्यानंतर हे आहे चावडी. या चावडीमध्ये एका साईडला जेंट्ससाठी दर्शनाला आहे आणि एका साईडला लेडीज. तर तिथून पण आम्ही दर्शन घेऊन आलो. त्यानंतर आम्ही बाहेर आलो तर इकडे बघू शकता किती लंबी लाईन लागली आहे आणि गर्दी तर एवढी होती की बस कधी. पण आमचे नशीब एवढ्या गर्दीत पण दर्शन झाले. आणि खरंच शिर्डी वही आते है जिने साईबाबा बुलाते है. पण आणि साईबाबाच्या मनातच जर नसेल ना की शिर्डीमध्ये आलेला व्यक्ती माझ्या दर्शनाला आल्याच पाहिजे, तर मग येऊ शकत, म्हणजे असेल तरच येऊ शकतं. तर इथं आमचे दर्शन वगैरे झाले आणि आम्हाला घाई होती कोर्टात जायची. पण त्याच्या अगोदर मला बँकेत पण जायचं होतं, कारण शिर्डीमध्ये मला असं थोडं थोडं वाटत होतं की घरून निघताना मी आधीच विचार केला, म्हणलं जर माझे दर्शन झाले तर डिवोर्स होणार हे फायनल. मग माझा दर्शन झाल्यानंतर अजून विश्वास पक्का झाला की नाही डिवोर्स होणार. आणि तसंही वकिलाला बोलणं करून घेतलं होतं. तर वकील म्हणलं या तुम्ही बघू. त्याच्यानंतर आम्ही कोर्टात जायच्या अगोदर मला बँकेत जायचं होतं, कारण जर एकदा डिवोर्स झाला तर शिर्डीमध्ये येण्याचा काही संबंधच नाही ना परत. त्यामुळे एक ठरवलं, म्हणलं शिर्डीचा ना आपला काही संबंधच राहणार नाही. हां, साईबाबाच्या दर्शनाला येत जाणार, फिरायला म्हणून येत जाणार, पण शिर्डीचा आपला संबंध राहणार नाही. तर मग काय करायचं इथं आपलं बँक खाते वगैरे ठेवून. त्यामुळे मी बँक खाते वगैरे माझे ट्रान्सफर करायचे होते मला पुण्याला. त्यामुळे मी एस बी आय बँकेत गेली आणि त्यानंतर बँकेतले कामं केले.
एकदम.
शिर्डीच्या बस स्टॉप ताई आल्यात, असं होऊ शकत नाही. चलने वालों की दुआ से जय हो. चला, हॅलो, एक कप चहा माधुरी ताई के साथ. याला पण नशीब लागतात, कोणाचे पण नाही. शिर्डी वही आते हैं जिन्हें साई बाबा बुलाते हैं, नहीं तो शिर्डी शिर्डी जा रहे जा रहे करके तीसरी तरफ ही घुस जाते लोग.
हाँ, साई बाबा ने बुलाया हमको. हाँ.
शिर्डीला जाते शिर्डीला जाते, बापरे एवढा हसायला येत होतं. तर चला आता आम्ही चहा वगैरे घेतोय, निघू थोड्या वेळाने. वा, चालू द्या, व्हेरी गुड. तर फ्रेंड्स, ज्या मी तर सोळा तारखेला गेलेली आहे शिर्डीला, पण ज्या दिवशी माधुरीताई येणार होत्या, म्हणजे माधुरीताई तर सतरा तारखेलाच येणार होत्या, तर रात्री माधुरीताईचं आणि माझं बोलणं झालं होतं सोळा तारखेच्या रात्री. तर माधुरीताई बोलत होते की माझं काही जमणार नाही, तू हँडल करून घे. बापरे, मला काहीच कळत नव्हतं काय होईल आता, मी तर पूर्ण शॉक झाली. त्याच्यानंतर काय नशीब माधुरीताई आल्या आणि इथं मयंकला बसस्टॉपवर काहीतरी खायला वगैरे घेऊन दिलं आणि त्याच्यानंतर आम्ही निघलो कोर्टामध्ये जायला. जिथं जाईल तिथं
भांडण झालं की आधी आधी व्हिडिओ हटवून द्यायचे.
जिथं जाईल तिथं आपली हवा, चलने वालों की दुआ. माधुरीताई आहेत म्हणून एवढी हॅपी, नाही तर अशी नर्वस झाली होती मी, येतात की नाही. वेळेवर आले, thank you so much आल्याबद्दल. मला तर मी तर अपेक्षा सोडली होती.
अरे, मी पेन किलर घेतले रात्री.
बरं वाटतं ना आता?
मी ना अं, सामान भरली ते सामान राहतात ना.
चला, अभी हम जा रहे कोर्ट. ते काय म्हणतात, जिम्मेदारी उचलली तर शेवटपर्यंत निभवायची है ना, असं अर्ध्या साथ नाही सोडायची. काही काही लोक आहेत अर्ध्या साथ सोडणार. चला बोलू थोडा वेळ. त्यानंतर फायनली आम्ही कोर्टात पोहोचलो आणि कोर्टात पोहोचल्यानंतर आमचं काम झालं. काम झाल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे, कारण मी कोर्टात गेल्या गेल्या मोबाईल पर्समध्ये ठेवून दिला आणि वकिलांनी आधीच मला सांगितलं होतं, त्या लोकांचं म्हणणं असं आहे की मोबाईल नाही काढायचं बाहेर. ठीक आहे बाबा, नाही काढायचं नाही काढायचं, मला डिवोर्सशी मतलब होता, ते व्हिडिओ थोडी मतलब होता. तर फायनली डिवोर्स वगैरे झाला. त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि कोर्टाच्या बाहेर येऊन मग आम्ही व्हिडिओ बनवला. तर सगळे आले होते, सगळे म्हणजे मोजके लोक आले होते मयंकला भेटायला. मयंकमध्ये ज्यांचा ज्यांचा जीव आहे ते सगळे आले होते भेटायला. बाकी आमचं काम झालं, त्यानंतर आम्ही निघून गेलो. तर अशा पद्धतीने फायनली डिवोर्स झालेला आहे. इथं आपण असं गृहीत धरू. पण एक गोष्ट आहे बरं का, मी डिवोर्स झाला अजून कन्फर्म केला नाही, तरी काही लोक एवढे बेशरम आहेत ना. हॅलो फ्रेंड्स, हे बघा राहत्याचा कोर्ट.
कोर्टात आली होती मी, माझं काम झालंय, आता आम्ही चाललोय. माधुरीताईंनी खूप सपोर्ट केला. मला वाटलं नव्हतं येतात का नाही येत असं होत होतं, पण काय कर्तव्य हातात घेतलंय तर ते पार पाडावंच लागणार आहे, बरोबर ना?
नाही नाही, एकदा वचन दिलं ते पूर्ण करणार.
हां,
झालं सगळं व्यवस्थित पार पडलं. डिवोर्स झाला, म्युच्युअली झाला. समोरच्या पार्टीने पण खूप सहकार्य केलं. अजिबात काही भांडण नाही, तंटा नाही. उलट खूप छान हसत खेळत सगळं त्यांनी अ, जे काय आहे ते मार्गी लावून दिलं.
दिवस देऊन टाकला.
आणि मला पण खूप छान ट्रीटमेंट दिली त्यांनी, चहा नाश्ता करून दिला. तर thank you so much. आणि चला, करिश्माला अभिनंदन, नवीन आयुष्य सुरू करते आहे त्याच्यासाठी अभिनंदन.
Thank you. पुढचा विचार म्हणजे पुढच्या भविष्याचा विचार पुढं करू. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे ज्या लोक म्हणजे यूट्यूबच्या ज्या बाया आहेत त्या आम्ही त्याला न्याय मिळवून देऊ आणि पोराला तिकडे देऊ वगैरे जे बोलतात ना, तर पोराला स्वतःहून तो बोलला,
मेन म्हणजे समोरच्यांनी कबूल केलं की करिश्मा मुलाला चांगलं सांभाळते, शिक्षण पण चांगलं देते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कबूल केली, ते म्हणे आम्ही कोणत्याही यूट्यूबर महिलेच्या संपर्कात नाही आहे आणि असं आम्ही कोणालाही आम्हाला न्याय देण्यासाठी फोन केला नाही का कुठला फॉर्म पण भरलेला नाही आहे कुठल्या संस्थेचा.
त्यामुळे खोटं बोलू नका.
तर हे खोटं बोललं गेलं होतं, हे त्यांनी स्वतः सांगितलं.
हो, माझे नंदोई माझे नंदोई भाऊ झाले तर माझ्या नंदोई भाऊनी पण सांगितलं
तर तेव्हा ते चालले आहेत जाताना बाईक. हां, आणि ते एवढे चांगले आहेत ना, ते रडले बिचारे कोर्टात, खूप रडले ते.
आणि मी बोलत होते ना सगळ्यांमध्ये माझे नंदोई भाऊ चांगले आहेत.
हां, सगळे हो, खरंच चांगले आहेत.
आणि माझे नंदोई भाऊ स्वतः बोलले माधुरी ताईला की ती करिश्मा म्हणजे शिक्षण मुलाचं चांगलं करते, त्यामुळे माझी बायको सुद्धा म्हणजे माझी ननंदबाई स्वतः बोलले की माझ्या नवऱ्याला समजवलं तिच्याकडेच पोरगं राहू दे, कारण इथं राहिलं तर एक तर तो बकऱ्या चारेल,
चांगलं करते. हम्म. म्हणजे ते करिश्मासाठी रडले याच्यातच तुम्ही समजून जा, मुलगी चांगलीच होती, चांगलीच राहत होती. बाकी वादविवाद होते, जाऊ दे आता, तेही मोकळे.
नवरा बायकोची पटली नाही त्याला कोणीच नाही काय करू शकत.
हां, तर अ, जाऊ द्या, ती पण मोकळी, ते पण मोकळे झालेले आहेत. पण परत एकदा सांगते, सगळ्यात महत्त्वाचं, स्वतः सुनील भोलाने यांनी मला सांगितली गोष्ट की मी कोणत्याही यूट्यूबर महिलेला असं संपर्क साधून न्याय मागितलेला नाहीये.
एकदाच कॉन्टॅक्ट केलता म्हणे लाईव्ह मध्ये.
एकदाच फक्त कॉन्टॅक्ट केला होता जेव्हा स्पीकर फोनवर टाकलं होतं एका महिलेने, त्याच्यानंतर म्हणे मी कोणाशीही बोललेलो नाहीये. तर असं खोटं बोलून तुमच्या चॅनलचं टी आर पी वाढवण्यासाठी त्या मुलीचा तुम्ही जो बदनामी सत्र लावलेलं आहे हे अतिशय चुकीचं आहे आणि हे बंद करा आता.
बरोबर, खोटं बोलू नका बायांनी, कारण स्वतः मयंकच्या पप्पांनी कबूल केलेलं आहे की मी कोणत्याही बायांच्या संपर्कात नाही, मी कोणालाही नाही मागितलेलं नाहीये.
हम्म.
एकदाच कॉन्टॅक्ट केला ते पण लाईव्हवर. त्याच्यामुळे प्लीज रिक्वेस्ट आहे, असं काही अफवा पसरवून पब्लिकची दिशाभूल करू नका. आणि राहिली गोष्ट मुलाची की मी मुलाला तिच्या ताब्यात दे त्याच्या ताब्यात देईल, इकडून काढल, तर माझा मुलाचं सांभाळ मी चांगलं करते हे माझ्या स्वतः नंदोई भाऊने माधुरीताई समोर कबूल केलेलं आहे.
आणि आम्ही स्वतः त्यांना सांगितलं तुम्हाला कधी भेटायचं येऊ शकता किंवा त्याला पण तुम्हाला इकडे बोलवायचं असेल तर बोलवू शकता, तुमचा पूर्ण अधिकार आहे.
हा, मला काही हरकत नाही.
आम्ही याबाबत कधी त्यांना या बोललो नाही की मुलाला बोलायचं नाही वगैरे. आणि खूप छान त्यांनी मुलाची पण काळजी घेतली.
मयंक गाडी आली.
जेवढे तीन चार तास आम्ही इकडे होतो ना, मुलाला खूप प्रेम दिलं त्यांनी आणि कबूलही केलं की, अ, मुलाला ते यापुढे पण असंच प्रेम देतील.
नंदोई भाऊने, माझे नंदोई भाऊ स्वतः बोलले की करिश्मा सारखा सांभाळ आम्ही नाही करू शकत.
हम्म.
माधुरीताईला स्वतः बोलले.
ठीक आहे, thank you so much ताई, तुम्ही आले त्याच्यामुळे सगळं पॉसिबल झालं.
Okay, welcome welcome.
असंच प्रेम तुमचा सपोर्ट राहू दे.
नेहमी नेहमी असणार.
आणि तुमची जिम्मेदारी अजून संपली नाही.
नाही, अजून आहे ना मोठी जिम्मेदारी.
हा, ती पण झाल्यावर संपणार नाही.
<laughs> हो, नाही नाही, एकदा नाही नाही एकदा जिम्मेदारी घेतली तर ती आयुष्यभर.
तुमची जिम्मेदारी आता शेवटपर्यंत लागलेली आहे.
चलो बाय.
तर चला मग भेटू, बाय बाय. माझं काम झालेलं आहे, आता मी अजून एक बँकेचं काम राहिलंय ते करून घेते आणि मग निघते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, comment, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाकीचं पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू. ओके, बाय बाय. मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या, जगा आणि जगू द्या.
आणि आयुष्य एकदाच मिळतं, तर मन मारून नाही, मन भरून जगा. <laughs>
हम्म, चला बाय बाय. तर फ्रेंड्स, फायनली डिवोर्स झालेला आहे आणि हा व्हिडिओ सतरा तारखेचा होता. तर आम्ही चाललेलो होतो रिटर्न, आमची गाडी भेटलेली होती आणि माधुरीताईला शिर्डीवरून निघायचं होतं, तर त्या शिर्डीला गेल्या आणि आम्ही राहत्यावरून बसलो. तर महत्त्वाची गोष्ट बघा, इकडं शिंदे साहेब अचानक टपकले. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल कसं काय, तर सतरा तारखेला असं झालं होतं की माधुरीताई येतात की नाही कन्फर्म नव्हतं, म्हणून आपल्या शिंदे साहेबाला बोलवून घेतलं होतं, बाबा सेफ्टीसाठी काय काय सांगता येत नाही कुठं काय होईल त्याच्यामुळे. तर हे इकडं आले होते, मग राहत्याच्या बसस्टॉपवर थांबले, मग त्याच्यानंतर आम्ही निघलो सोबतच जायला. जाऊ द्या, काही गरज तर नाही पडली त्यांची, पण म्हटलं सोबत असलेले सेफ्टी राहील त्याच्यामुळे बोलवून घेतलं होतं. तर फायनली आम्ही चाललोय आता रिटर्न. आता बाय बाय शिर्डी. आता शिर्डीचं तोंड कधी नाही पाहायचं बाबा, फक्त बाबाचं तोंड पाहायचं शिर्डीचं येऊन. साईबाबाच्या मंदिरात जायचं, दर्शन घ्यायचं आणि फुल एन्जॉय करत असं आम्ही रिटर्न गेलेलो आहे. अशा पद्धतीने आमचा डिवोर्स फायनल झालेला आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.